नमस्कार. आज आपण एका अशा गूढ आणि अत्यंत प्रभावशाली आध्यात्मिक व्यक्तिमत्वाच्या जीवन प्रवासाचा मागोवा घेणार आहोत, श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार.
आपल्याकडे जे साधन आहे, श्री स्वामी समर्थ एक भक्तिमय जीवन प्रवास, त्यातून आपण त्यांच्या जीवनातले महत्त्वाचे टप्पे, त्यांची शिकवण आणि आजही लाखो लोकांना जो त्यांचा संदेश प्रेरणा देतो तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, म्हणजे या चर्चेतून आपल्याला स्वामींच्या अस्तित्वाचा आणि कार्याचा एक सखोल वेध घ्यायचा आहे.
अगदी. सुरुवात करूया त्या नावाने, जे अनेकांसाठी फक्त नाव नाहीये, तर तो एक अनुभव आहे. स्वामी समर्थ, दिगंबर, दिगंबर. या साधनात म्हटलंय तसं हे नाव म्हणजे भक्ताच्या मनात एक प्रकारचा प्रकाश निर्माण करणारी चेतना आहे.
बरोबर.
आणि अक्कलकोट, ज्याला त्यांनी आपली कर्मभूमी बनवलं, त्या परम करुणामूर्तीबद्दल आज आपण अधिक जाणून घेऊया.
नक्कीच.
महाराजांचं जीवन म्हणजे ते एक अवतारी पुरुषाचं मानलं जातं. त्यांचा जन्म म्हणा, बालपण, मूळ ठिकाण याबद्दल खूप मतं आहेत.
हो, बरीच गूढता आहे त्याबद्दल.
निश्चित अशी माहिती नाहीये. आणि त्यांचं वागणंसुद्धा म्हणजे नेहमीच्या मानवी चौकटीच्या पलीकडचं होतं.
अलौकिक म्हणू शकतो आपण.
हो. या साधनात म्हटल्याप्रमाणे ते आले होते ते सामान्यांच्या उद्धारासाठी, त्यांना दिशा देण्यासाठी. चला तर मग या भक्तिमय प्रवासात आणखी खोलवर जाऊया.
चला.
तर महाराजांच्या उत्पत्तीबद्दल ही गूढता तर आहेच. काही जण त्यांना थेट दत्तात्रेयांचा अवतार मानतात.
हो, ही एक प्रचलित धारणा आहे.
पण आपल्यासमोर जे साधन आहे, हा एक भक्तिमय जीवन प्रवास, यात भर कशावर दिलाय, तर ते मानवजातीच्या कल्याणासाठी प्रकटलेले त्रिकालज्ञ, सर्वज्ञ आणि करुणासागर होते.
त्रिकालज्ञ म्हणजे भूत, वर्तमान, भविष्य जाणणारे.
बरोबर. सर्वज्ञ म्हणजे सगळं ज्ञान असलेले आणि करुणासागर म्हणजे करुणेचा अथांग सागर, असं वर्णन आपल्याला या साधनात मुख्यत्वे मिळतं. त्यांच्या मूळ स्वरूपाचा शोध घ्यायचा प्रयत्न करणं म्हणजे इथे एक उपमा वापरली आहे की जणू सागरातून एखादा विशिष्ट पाण्याचा थेंब शोधण्यासारखं आहे ते.
पण त्यांचं जे कार्य आहे, त्यांचा जो प्रवास आहे, तो मात्र लोकांच्या भल्यासाठीच होता, हे अगदी स्पष्ट आहे.
बरोबर.
या साधनात त्यांच्या प्रवासाचा एक मोठा पट मांडला आहे. असं मानलं जातं की ते सुरुवातीला हिमालयात होते, तिथे कठोर तपश्चर्या करत होते. त्यानंतर त्यांनी भारतभर प्रवास केला, काशी, गंगापूर, पंढरपूर, मंगळवेढा.
अनेक ठिकाणी.
हो, अनेक ठिकाणी. अगदी नेपाळ आणि चीनच्या सीमेपर्यंतचे उल्लेखही यात सापडतात. आणि मग शेवटी ते आले सोलापूर जवळच्या अक्कलकोट या गावात. तिथे ते स्थिरावले.
आणि तेच त्यांचं केंद्र बनलं.
हो, तेच त्यांच्या कार्याचं केंद्र बनलं. त्यांचं मूळ स्वरूप जरी आपल्याला माहीत नसलं तरी त्यांचं जे प्रकट कार्य होतं, म्हणजे लोकांना मार्गदर्शन करणं, अडीअडचणी दूर करणं आणि मुख्य म्हणजे त्यांच्यात एक आत्मविश्वास, एक श्रद्धा जागृत करणं, हेच त्यांचं ध्येय होतं असे या साधनातून स्पष्ट दिसते.
आणि मग अक्कलकोट हे तर जणू एक तीर्थक्षेत्रच बनलं की नाही?
अगदी.
तिथे त्यांनी सुमारे 22 वर्ष वास्तव्य केलं.
या काळात त्यांनी असंख्य लोकांना दर्शन दिलं, अनेकांच्या आयुष्यात चमत्कार घडवले आणि अगदी साध्या सोप्या भाषेत जीवनाचा अर्थ समजावला.
हो.
साधनात त्यांच्या दर्शनाचे एक सुंदर वर्णन आहे. कसं तर जणू आकाशातला तेजस्वी सूर्य, जो स्वतः जळतो पण इतरांना उजेड देतो.
वाह, छान वर्णन आहे.
त्यांचं राहणीमान कसं होतं तर अत्यंत साधं.
हो, म्हणजे बडेजाव नव्हता काही.
अजिबात नाही. अनेकदा वडाच्या झाडाखाली बसलेले असत, कधी कुणाच्या घरी तर कधी एखाद्या पडक्या देवळात मुक्काम, गरिबांच्या घरी जेवायचे.
कुठलाही मान, सन्मान, संपत्ती याची आसक्ती नव्हती त्यांना.
नाही.
आणि ही जी साधेपणा आहे ना, हा काही फक्त देखावा नव्हता, ती त्यांच्या शिकवणीचाच एक भाग होती.
बरोबर, आचरणातून दाखवून देत होते.
अगदी. वैभव आणि मोठेपणात सुख नाही हे ते स्वतः जगून दाखवत होते. या साधनात यावर विशेष भर दिलाय की स्वामींची अक्कलकोटमधली उपस्थिती ती फक्त एका व्यक्तीची नव्हती, तर ती एका जागृत आध्यात्मिक ऊर्जेची होती.
नाही,
असं वाटायचं की तिथे श्रद्धा आणि चमत्कार हातात हात घालून चालतायत. त्यांचं फक्त तिथे असणं, त्यांचं बोलणं, हसणं इतकंच काय, त्यांचं रागावणं सुद्धा अनेकांसाठी मार्गदर्शक ठरलं.
म्हणजे त्यांनी कुठला मठ नाही स्थापन केला, कुठला संप्रदाय नाही चालवला.
नाही, काही नाही. तरीही लोक आपोआप त्यांच्याकडे ओढले जायचे.
भक्तांवरचे त्यांच्या प्रेमाचे तर अनेक किस्से या साधनात आहेत, खूप हृदयस्पर्शी आहेत. एका गरीब शेतकऱ्याचं उदाहरण घेऊया.
सांगा ना.
दुष्काळामुळे त्याचं शेत करपून गेलं होतं. तो बिचारा खूप निराश झाला होता. डोळ्यात पाणी आणून महाराजांकडे आला, आपली सगळी व्यथा मांडली. स्वामींनी शांतपणे ऐकून घेतलं आणि फक्त हसले. म्हणाले, काळजी करू नकोस, जा रे, तुझं शेत हिरवंगार होईल.
बापरे, फक्त एवढंच?
हो, शेतकऱ्याला आश्चर्य वाटलं असेल, पण तो श्रद्धेने परत गेला. आणि काय, खरंच काही दिवसात जोरदार पाऊस पडला, त्याचं शेत पुन्हा लहलू लागलं.
कमाल आहे.
पण यानंतर स्वामी काय म्हणाले ते जास्त महत्वाचं आहे.
काय म्हणाले?
जेव्हा तो शेतकरी परत आला कृतज्ञता व्यक्त करायला, तेव्हा स्वामी म्हणाले, अरे वेड्या, हे मी नाही केलेलं, हे तुझ्या श्रद्धेचं फळ आहे. तुझ्या मनात जो विश्वास होता ना, त्याने हे घडवून आणलं.
हे बघा, म्हणजे साधनात हा केवळ चमत्कार नाहीये, तर स्वामींच्या मूळ शिकवणीचं प्रतीक आहे.
अगदी.
त्यांची श्रद्धेबद्दलची कल्पना खूपच स्पष्ट होती. ते नेहमी म्हणायचे, श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही हं, श्रद्धा म्हणजे जिवंत विश्वास.
जिवंत विश्वास, बरोबर.
हो, जिथे स्वतःवर आणि त्या परमशक्तीवर दृढ विश्वास असतो, तिथे अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होतात, हे त्यांनी अनेकदा दाखवून दिलं.
आणि त्यांनी मनाबद्दल काय सांगितलं होतं?
हो, तेही खूप महत्वाचं आहे. ते म्हणायचे, मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू कोण? तर त्याचं स्वतःचं चंचल, अस्थिर मन.
ज्याने हे मन जिंकलं त्याने जग जिंकलं. किती सोपी गोष्ट आहे. यात काही अवघड तत्वज्ञान नाहीये. अगदी रोजचा जगण्याला दिशा देणारी शिकवण आहे ही.
आणि ही श्रद्धा फक्त सामान्य लोकांपुरतीच नव्हती, नाही का? म्हणजे साधनात राजघराण्यातील उल्लेख आहे.
हो आहे. अक्कलकोटच्या राजकुमाराचा प्रसंग आहे ना?
हो. तो एका गंभीर आजाराने त्रस्त होता. खूप वैद्य आले, उपचार केले, औषधं दिली, पण काहीच फरक पडेना.
म्हणजे राजवाड्यात चिंतेचं वातावरण असणार.
नक्कीच. राजाराणी हताश झाले होते.
हो, आणि मग कुणीतरी त्यांना स्वामी समर्थांबद्दल सांगितलं. राजा स्वतः महाराजांकडे गेला, विनंती केली.
आणि स्वामींनी काय केलं? काही औषध दिलं?
नाही, काही नाही. औषध नाही, मंत्र नाही. साधनात वर्णन आहे की त्यांनी फक्त त्या आजारी राजकुमाराच्या ओठांवर स्वतःच्या हाताने श्रीराम जय राम जय जय राम किंवा काही ठिकाणी दिगंबर दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर असा जप ठेवला.
फक्त जप?
बरा झाला.
हां, तर खूप मोठा चमत्कार मानला गेला असेल.
नक्कीच. पण यानंतर स्वामींची प्रतिक्रिया काय होती? त्यांनी याचं श्रेय घेतलं का स्वतःकडे?
नाही नाही. साधनात स्पष्ट लिहिलंय की जेव्हा लोकांनी त्यांची स्तुती सुरू केली तेव्हा ते म्हणाले, मी काही केलं नाही, हे सगळं त्या वरच्यानं केलंय, परमेश्वरानं.
बघा.
ते स्वतःला कधी देव वगैरे म्हणून घेत नसत.
नाही.
उलट काय म्हणायचे, अरे मी पण तुमच्यासारखाच देवाचा एक दास आहे, फक्त फरक एवढाच की ज्या प्रभूची आठवण तुम्ही विसरला आहात ती मी क्षणोक्षणी जागृत ठेवली आहे.
हां, विनम्र भाव हेच त्यांचं मोठेपण आहे.
खरंय.
अलौकिक शक्ती असूनही, चमत्कार घडवूनही कर्तेपणाचा अहंकार नव्हता अजिबात. आणि त्यांचे उपदेश पण असेच साधे, सरळ, पण खूप प्रभावी. जसं की कर्म करत राहा, पण फळाची अपेक्षा धरू नका.
गीतेसारखं.
हो. किंवा देव कुठे दूर देवळात नाहीये, तो तुझ्या आतच आहे, तुझ्या हृदयात. हे विचार आजही किती लागू पडतात.
अगदी.
मोक्ष म्हणजे काय कुणीतरी विचारलं तर उत्तर काय? मनाची पूर्ण शांतता म्हणजे मोक्ष. किती सोपी व्याख्या.
गहन आहे पण सोपी आहे.
हो. आणि अहंकार, अहंकाराबद्दल तर ते नेहमी सावध करायचे. म्हणायचे, अहंकार हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे, तो सोडा. जिथे मीपणा संपतो तिथेच देव प्रकट होतो.
या साधनात असे अनेक उपदेश आहेत त्यांचे, जे खरंच आचरणात आणण्यासारखे आहेत.
नक्कीच.
स्वामींच्या फक्त उपस्थितीने, त्यांच्या सहवासाने, त्यांच्या शिकवणीमुळे अनेकांच्या आयुष्यात मोठे बदल घडले, असे अनेक प्रसंग आहेत या साधनात.
हो.
काही जण जे व्यसनांच्या आहारी गेले होते ते त्यांच्या सहवासात चांगले साधक बनले.
अच्छा.
काही अत्यंत स्वार्थी माणसं निस्वार्थपणे सेवा करायला लागली. एका रागीट आणि अहंकारी सैनिकाची गोष्ट आहे यात.
हो, ती गोष्ट खूप छान आहे. तो स्वामींची परीक्षा घ्यायला आला होता की नाही?
हो, शंका घेऊन आला होता. उद्धटपणे प्रश्न विचारू लागला.
आणि स्वामींनी काय केलं? त्यांनी त्याला शांतपणे पाहिलं आणि फक्त इतकंच म्हणाले, अरे, तुझं मन खूप अशुद्ध आहे, जा आधी ते शुद्ध करून ये, मग बोलू.
आणि तो गेला?
हो, त्याला काय वाटलं कोण जाणे, पण तो खरंच तिथून गेला. काही दिवस एकांतात राहिला, विचार केला, ध्यान केलं आणि जेव्हा परत आला तेव्हा तो पूर्णपणे बदललेला माणूस होता.
तेव्हा काय झालं?
त्याच्यातला तो अहंकार, तो राग सगळं नाहीसा झाला होता. तो स्वामींचा एक नम्र भक्त बनला.
म्हणजे ही घटना दाखवून देते की स्वामींची शक्ती फक्त बाहेरचे चमत्कार घडवण्यात नव्हती, तर माणसाच्या आतमध्ये, त्याच्या अंतरंगात बदल घडवण्याची त्यांची क्षमता होती.
नाही, बरोबर. साधनात म्हटलंय तसं, त्यांनी लोकांच्या मनात फक्त भक्तीचे बीज पेरलं नाही,
तर ते वाढवलं सुद्धा.
हो, ते बीज कसं वाढेल, त्याला खतपाणी कसं मिळेल याचीही काळजी घेतली. त्यातूनच अनेकांच्या आयुष्यात ते सकारात्मक चैतन्य फुललं.
ना बोलून घेतलं.
त्या दिवशी ते खूप शांत आणि प्रसन्न दिसत होते, असं साधनात वर्णन आहे.
अच्छा.
त्यांनी भक्तांना धीर दिला आणि सांगितलं, मी कुठेही जाणार नाही. मी भूतकाळात होतो, आजही आहे आणि भविष्यातही असेन.
मी तुमच्या प्रत्येक श्वासात
आहे. हो, मी तुमच्या प्रत्येक श्वासात आहे, फक्त मला आठवा. असं म्हणून त्यांनी पद्मासन घातलं आणि शांतपणे डोळे मिटले.
याच क्षणाला त्यांचे भक्त महासमाधी म्हणतात. हो, आणि हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे की जरी त्यांनी देह ठेवला तरी त्यांचं अस्तित्व संपलेलं नाहीये, अशी त्यांच्या भक्तांची दृढ श्रद्धा आहे.
आजही आहे?
हो, ते शरीररूपाने जरी गेले असले तरी आत्मरूपाने, चैतन्य रूपानं ते आजही कार्यरत आहेत असं मानलं जातं.
साधनात म्हटले तसं ते आजही अक्कलकोटच्या वाऱ्याच्या प्रत्येक झुळकेत आहेत, मातीच्या प्रत्येक कणात आहेत.
बरोबर. त्यांची उपस्थिती फक्त अक्कलकोटपुरती मर्यादित नाहीये. ती जगभरातल्या त्यांच्या भक्तांच्या हृदयात आहे, त्यांच्या अनुभवात आहे आणि ही श्रद्धा आजही लाखो लोकांना जगण्यासाठी बळ देते.
खरंय. आजच्या काळात बघितलं तर जग इतकं वेगवान झालंय, ताणतणाव वाढलेत, माणसं एकमेकांपासून दूर जात आहेत.
हो ना.
अशावेळी स्वामी समर्थांचा संदेश किती महत्वाचा वाटतो. त्यांचं ते वाक्य आठवतं, मनुष्याचं खरं सुख बाहेरच्या वस्तूंमध्ये नाहीये, ते त्याच्या आतमध्येच आहे.
किती खरं आहे.
आणि दुसरं एक वाक्य, जगाला बदलण्याचा प्रयत्न करण्याआधी स्वतःला ओळखा, स्वतःला बदला. साधं पण किती मूलभूत सत्य.
अगदी बरोबर. त्यांची शिकवण कोणत्या एका काळापुरती नाहीये, ती कालातीत आहे. त्यांनी मुख्यत्वे तीन गोष्टी सांगितल्या: भक्ती, सेवा आणि श्रद्धा. या साधनात या तिन्ही मूल्यांबद्दल खूप विस्तारानं सांगितलं आहे. भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, तर ते प्रेमळ समर्पण आहे.
आणि श्रद्धा म्हणजे केवळ विश्वास नाही, तर तो एक अनुभव आहे, एक आंतरिक शक्ती आहे.
आणि त्यांचं ते वाक्य आजच्या जगात किती महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, असत्याचं सामर्थ्य हे नेहमी तात्पुरतं असतं, पण सत्याचं तेज हे शाश्वत असतं.
अगदी.
आज लाखो लोक अक्कलकोटला जातात समाधीस्थळी, दर्शनाची आस असते, पण स्वामींनी स्वतःच काय म्हटलंय?
मी फक्त अक्कलकोटमध्ये नाही, मी प्रत्येक ठिकाणी आहे.
हो, जिथे माझी आठवण काढाल तिथे मी हजर होईन. त्यामुळे खरी भक्ती केवळ मंदिरात जाण्यात नाहीये,
तर त्यांच्या शिकवणीनुसार जगण्यात आहे.
अगदी, ती अनुभवण्यात आहे. साधनात म्हटल्याप्रमाणे भक्ती म्हणजे शब्द नव्हे, ती अनुभव आहे.
खरंच.
स्वामी समर्थ, दिगंबर, दिगंबर या नावात आजही अनेकांना भीती, दुःख, मनातले भ्रम नाहीसे करण्याची एक अद्भुत शक्ती जाणवते असं मानलं जातं.
हो.
स्वामी सोबत असतील तर कोणतीही अडचण मोठी वाटत नाही. असं वाटतं की संपूर्ण विश्व आपल्या मदतीला उभा आहे, अशी एक गाढ श्रद्धा त्यांच्या भक्तांमध्ये आजही दिसते.
नक्कीच. जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जाऊया का?
हो, जरूर.
स्वामींनी वारंवार सांगितलं की स्वतःच्या आत डोकावून पहा, स्वतःला ओळखा. आजच्या या धावपळीच्या गोंधळाच्या जगात ही जी स्वतःच्या अंतरंगात डोकावून पाहण्याची प्रक्रिया आहे, ती आपल्याला खरी स्थिरता, खरी शांतता कशी देऊ शकेल?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि दुसरा म्हणजे स्वामींना आठवणं किंवा त्यांचं स्मरण करणं ह्याचा अर्थ फक्त त्यांचं नाव घेणं इतकंच आहे की त्यापलीकडे जाऊन त्यांच्या शिकवणीला, त्यांच्या दृष्टिकोनाला आपल्या जगण्याचा भाग बनवणं हा त्याचा खरा अर्थ आहे.
बरोबर. यावर नक्कीच विचार करायला हवा. स्वामी समर्थ. दिगंबर, दिगंबर.